दोन हसीना दोन निकाल. हसीना शब्दामध्ये प्रचंड जादू आहे. जगाने त्याची दखल घेऊन चित्रपटांद्वारे प्रचंड लोकप्रिय बनविले. मात्र व्यक्तींबाबत शब्दाच्या अव्वाचे सव्वा निर्णय घेतले गेले. हसीना पारकर या दाऊद इब्राहिमची बहीण, लाडकी बहीण. पण राज्यकर्त्यांनी त्यांना भ्रष्टाचार व बेनामी संपत्ती प्रकरणी कोर्टात खडी फोडायला पाठविले. आता तर बांगलादेशचे राष्ट्राध्यक्ष Sheikh Hasina वाजेद यांना बांगलादेशने सत्ता भ्रष्ट करून खडी फोडायला पाठविण्याचे ठरविलेच होते. परंतु त्यांची त्यांनी पलायन करून हिंदुस्थानमध्ये आश्रय घेतला. सरकारने तात्काळ परवानगी देऊन गाझियाबाद एअरबेसवर मुक्कामास ठेवले. अफगाण, पाक व श्रीलंका, म्यानमार नंतर नेपाळ, बांगलादेशमध्ये सत्ता उलथवून टाकली गेली. युक्रेन, रशियामध्ये गेली वर्षभर युद्ध पेटलेले आहे. हिंदुस्थान केवळ मजबूत पायाभरणीवर मांड असल्याने सागरात गटांगळ्या खाव्या तशा व्यवहारात गटांगळ्या खात आहे. अदानींनी लोकांचे रक्त शोषणे बाकी ठेवले आहे. हा रोष जर उफाळून आला तर हिंदुस्थानचा बांगलादेश होण्यास वेळ लागणार नाही. दोन हसीनांना हिंदुस्थानने दोन न्याय लावले. बांगलादेशात ज्यांना खडी फोडायला जायचे होते, हिंदुस्थानने त्यांना राजाश्रय दिला आहे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.